गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू.
संगमकाठी आपण जात आहोत. आपण पाहू शकता कशा प्रकारे लोक संगमावरती येतात आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल कशा प्रकारे आपण लातूर ते गाणगापूर प्रवास केला. बघितलं नसेल तर I बटनवर क्लिक करून तुम्ही बघू शकता. चला तर मग आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. आता मंदिरामध्ये जाण्यास सुरुवात करत आहोत. दगडी दरवाजातून जेव्हा आपण आत जातो तेव्हा आत गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी खुला परिसर दिसतो, जेथे भक्त बसलेले असतात.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु.
जेव्हा आपण आत जातो तेव्हा आपल्या दृष्टीस पडते ते निर्गुण पादुका मठ. दत्त महाराजांचं मुख्य मंदिर हेच.
गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनुसयात्री सुकुमारा दत्तदया घन.
मंदिराचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या ठिकाणी ते लोक येतात जे लोक विविध त्रासांनी, व्याधींनी त्रस्त झालेले आहेत. भूत, बाधा, भानामती अशा विविध त्रासातून मुक्त करण्यासाठी किंवा मुक्त होण्यासाठी दत्त महाराज त्यांना वरदहस्त देण्याचं काम करतात.
पूर्णानंदा अवतारा.
सुभस्मरुद्राक्षाभरणा भवभय दुःख निवारणा काशायांबर वसनधरा
त्या परिसरातून जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा बाहेर आल्यानंतर आपल्याला लोक नारळ, फूल, बेल विकताना दिसतात.
अवधूता हे गिरीवरा ओजस तेजोद्युतिधरा षडभुजमूर्ती विराजिता विश्वरूप हे विश्वंभरा भक्तप्रिय वज्रपंजरा दीनांचा उद्धार करा दत्तात्रेया अवतारा श्रीपाद नरसिंहवरा नित्य निरंजन ओंकारा कलियुगी येसी आकारा जन्म घेशी तू पिठापुरा सच्चित धन तू शुभंकरा शाश्वत पावन तपोवरा
आपल्याला पूजेस लागणारं साहित्य, पूजा भांडार, धार्मिक वस्तूंचं भांडार बघायला भेटतील, जेथून लोक घरातील लागणारे पूजेचे साहित्य घेतात.
शब्दता विसी कृष्ण संगमी तरुवरा नित्य वसे औदुंबरा
आम्ही निघालो ते संगमाच्या दिशेने. मुख्य मंदिरापासून संगम 3.5 किलोमीटर अंतरावर आहे.
विप्ररूप वैराग्यवरा प्रियजन हे परमेश्वरा हे मुनिजन मानस चंद्रा तू गुरुवर धैर्य समुद्रा जगधीशा जगदुद्धारा उद्धारी मज गुरुवरा करुणानिधी करुणाकारा निर्गुण हे निर्विकारा
मंदिराच्या एवढंच महत्व संगमाचं सुद्धा आहे. आत जात असताना आम्हाला खूप सारे मठ, धर्मशाळा लागले, ज्या ठिकाणी भक्तांची राहण्याची सोय होते.
गुरुराया कल्याण करा निजानंदी दृढ करा चिन्मय चित घन चिदंबरा अंतरयोगी अगोचरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा स्वामी समर्था कृपा करा दिगंबरा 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 ओ दिगंबरा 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 दिगंबरा.
या ठिकाणी सुद्धा विविध वस्तूंची दुकाने आम्हाला पाहायला मिळाली.
अनुसयात्री सुकुमारा दत्त दया घन दयावरा पद्मकमंडलु गदाधरा त्रिशूल हे शोभे करा षडवित आयुध परिकरा.
ठिकाणी गणपती आणि पादुका यांचं एकत्रित स्थापना केली गेलेली आहे. असं म्हणतात की कुष्ठरोगापासून ग्रस्त व्यक्ती एकदा महाराजांच्या जवळ आला, तेव्हा महाराजांनी त्याला वाळलेल्या औदुंबराचे खोड दिले आणि सांगितले, संगमावर नेऊन याची स्थापना कर, पाणी घाल, तेव्हा या खोडाला पालवी फुटेल, तेव्हा तुझा रोग दूर होईल. त्या भक्ताने तसंच केलं आणि चमत्काराने या खोडाला पालवी फुटली आणि तो रोगातून मुक्त झाला.
षडभुज मूर्ती विराजिता विश्वरूप हे विश्वंभरा भक्तप्रिय वज्रपंजरा दीनांचा उद्धार करा दत्तात्रेया अवतारा श्रीपाद नरसिंहवरा नित्य निरंजन ओंकारा कलियुगी येसी आकारा जन्म घेशी तू पिठापुरा.
त्यानंतर आम्ही संगमावर गेलो आणि तेथे तीर्थ घेतले. घेऊन आम्ही गेलो भस्माच्या डोंगराकडे. भस्माच्या डोंगराला भस्माचा डोंगर असं का म्हटलं जातं? कारण या ठिकाणी परशुरामांनी यज्ञ केलं होतं, जे खूप वर्ष चाललं. या यज्ञातून जी एवढी राख निघाली की त्याचा मोठा पर्वत तयार झाला. पण आता या ठिकाणी पर्वत अस्तित्वात नाही, पण त्या मातीत भस्माची चव अजून सुद्धा लागते.
वज्रपंजरा, दीनांचा उद्धार करा, दत्तात्रेया अवतारा, श्रीपाद नरसिंहवरा, नित्य निरंजन ओंकारा.
त्यानंतर आम्ही गेलो ते महाप्रसादासाठी, पण आम्ही जाईपर्यंत त्या ठिकाणचा महाप्रसाद बंद झाला होता. या ठिकाणी दुपारी आणि संध्याकाळी भक्त लोकांसाठी जेवणाची सोय मोफत केली जाते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा वेगवेगळ्या गोष्टींच्या ठिकाणांची माहिती घेऊन आम्ही तुमच्यासाठी पुन्हा येऊ.